ज्या सगळ्याच्या माध्यमातून एवढंच सांगायचं की ज्यावेळेस मी आता जवळपास दोन वेळेस लोकसभेची निवडणूक आणि एक वेळेस विधानसभेची निवडणूक लढवली मी प्रत्येक वेळेस लोकांना निवडणुकीच्या वेळेस मतदानाच्या वेळेस आवाहन केलं होतं की बाबा मी तुमच्या कुटुंबातला एक सदस्य आहे तुमचा मुलगा आहे तुमचा नातू आहे तुमचा भाऊ आहे असं समजून तुम्ही मला मतदान करा आणि ना, okay. ते नातं मी पुढचे पाच वर्ष जोपर्यंत लोकप्रतिनिधी निधी म्हणून राहीन तोपर्यंत लक्षात ठेवून कायमस्वरूपी तुमच्यासाठी तुमच्याच कुटुंबातला सदस्य ह्या नात्यानं उपलब्ध राहील मला वाटते जे जे वचन दिलं होतं ते मागच्या वेळेस कोरोनाची आपत्ती होती त्यावेळी मी ते तंतोतंत आम्ही पाळलं आणि आज सुद्धा पुरातन मला वाटते अक्षरशः हाहाकार धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये घातलेला आहे तशा परिस्थितीमध्ये सुद्धा लोकांच्या अडचणीत त्यांच्याच कुटुंबातला सदस्य या नात्यानं धावून जाणं मला वाटतं हे माझं कर्तव्य होतं आणि ते कर्तव्य मी व्यक्त पार पाडलं आपण विचार करा त्या वंडेर गावातली कालची जी परिस्थिती होती ती अतिशय भीषण होती एक दोन वर्षाचा मुलगा त्याची आई परत त्याच्या आज आजी आजोबा एक दिवस एक रात्र पूर्ण आणि पूर्ण दिवस त्या घराच्या स्लॅबवर पण त्या पावसात ओल्या कपड्यात उभ्या आहेत त्यांना निवाराची कुठली सोय नाही ना अन्न आहे ना पाणी आहे मला सांगा अशा परिस्थितीत जर आपल्या कुटुंबातला एखादा माणूस तिथं असता तर आपण बघत बसलो असतो का मला वाटतं हाच विचार होता किंवा माझा मुलगा तिथे अडकला असता माझी बायको तिथे अडकली असती तर मी बसलो असतो का मला वाटतं हीच भावना ठेवून आम्ही जे एनडीआरएफच्या लोकांनी एक दाव त्या ठिकाणी झाडाच्या पुड्याला बांधव होत तिथं पाण्याचा प्रवाह हा फार मोठ्या प्रमाणात होता आणि मग त्यांनी विनंती केली की ते दहावं जे आहे ते सोडा आणि मग तशा परिस्थितीमध्ये गावातले जे पोहता येणारे युवक होते त्या सगळ्यांना आम्ही सोबत घेतलं एक लाकडाच मोठ ही होती दांडी होती ती दांडी आम्ही त्या पहिल्यांदा झाडात गुंतवली कारण प्रवाह प्रचंड असल्यामुळं त्या दांडीचा आधार घेणं गरजेचं होतं आणि दांडीच्या अलीकडच्या बाजूनं आम्ही त्या ठिकाणी त्या दाव्यापर्यंत पोहोचलो ती गाठ जी बारलेली होती ती गाठ सोडवली आणि ती दावं घेऊन परत आम्ही बाहेर आलो आणि ते बाहेर आल्याच्या नंतर एनडीआरएफच्या जवानी तोपर्यंत त्या कुटुंबातली जे व्यक्ती होते त्यांना सगळ्यांना बोटीत घेतलं होतं आणि ती बोट परत प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने इंजिन चालू करून अलीकडे येणार होती पण ते बघा दुर्दैव असं की आईन मध्ये प्रवाहाच्या त्या बोटीचं इंजिन बंद पडलं आणि ती बोट वाहू लागली सुदैव एका गोष्टीचं होतं की तिथे एक फिल्ट्रेशन प्लांट होता म्हणजे आपलं हे नसतंय काय आकवायचा त्या फिल्ट्रेशन प्लांटच्या भिंतीला ती बोट त्या ठिकाणी अडकली आणि ती अडकलेली बोट मग नंतर आम्ही सगळ्या लोकांनी त्यांच्याकडं दहावे फेकले आणि दहावे फेकून पुन्हा ती बोट पूर्ण ओढून आम्ही बाहेर काढली आनंद ह्याच गोष्टीचा आहे की ते चे जवान सुद्धा त्यांच्या घरातलं कोण सदस्य नाही पण स्वतःची त्या ठिकाणची ड्युटी ते राबवत होते आणि स्वतःचं कर्तव्य पार पाडत होते मग ती मंडळी जर स्वतःचा जीव धोक्यात घालून दिवसभर त्या ठिकाणी बिगर आणण्याचं फक्त पाण्यावर जर काम करू शकत असतील तर मग आपण काय करायचं नाही मला वाटतं ह्याच भूमिकेतनं आम्ही तिथे गेलो ते सगळं रेस्क्यू झाल्याच्या नंतर दो ते दोन वर्षाचं मूल त्याची आई त्याची आजी आज आजोबा मला वाटतं त्यांचा त्या ठिकाणी चेहऱ्यावरचा जो आनंद हो तो सम्याद है है। होता तो काही मला वाटतं माणसाच्या सगळ्यात मोठ्या समाधानापैकी एक आहे आणि ते समाधान फक्त त्या ठिकाणी काल मिळवलं त्याचा नितांत आनंद आहे आणि सगळ्यात महत्वाचं जे वचन आम्ही लोकांना दिलं होतं की बाबा फक्त निवडणुकीपुरतं मतदानापुरतच नाही तर कायम आम्ही संघर्षाच्या काळात आपल्या सोबत असू तुमच्या कुटुंबातला सदस्य या नात्या सोबत असू ते आम्ही त्या ठिकाणी तंतोतंत पाळायचं काम केलंय एवढंच नाही मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची की काल पहाट सकाळी लाखी म्हणून गाव आहे परंडा तालुक्यातलं त्या गावामध्ये एक सहा लोक त्या ठिकाणी घराच्या स्लॅबवर थांबलेले होते आणि ते घर सुद्धा जुन्या पद्धतीनं बांधलेलं होतं आणि पाण्याच्या प्रवाहामुळे तो स्लॅब आलत होता आणि पाण्याची पातळी ही वाढत होती अशा कठीण परिस्थितीत त्या ज्या अडकलेल्या कुटुंबातील मुलींचा दोन्ही मुलींचा परत त्यांच्या मुलाचा मला फोन यायला लागला की काही करत आता आमच्या कुटुंबातल्या व्यक्तींना त्या ठिकाणी वाचवणं गरजेचं आहे मी जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार साहेबांना सकाळी फोन केला आणि फोन करून त्यांना विचारलं की साहेब असं असं आहे तर त्यांनी म्हणले की आपल्या जिल्हा आपस्थान आपत्ती व्यवस्थापनची टीम त्या ठिकाणी जाते आणि ती रेस्क्यू करते पण दुर्दैव असं की त्या भागाला पूर्ण चारी बाजून पुराचा वेढा होता रस्ते त्या ठिकाणी नव्हते मग जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की आपण एअर रेस्क्यूचं ऑप्शन ठेवलं पाहिजे जिल्हाधिकारी सांगितलं की मी ऑलरेडी रिक्विजेशन पाठवलंय आणि सकाळी आपल्याला एअर सपोर्ट मिळेल मला त्या लोकांचं सुद्धा मनापासून कौतुक करायचंय की सकाळी अतिशय प्रतिकूल परिस्थिती होती आणि प्रतिकूल परिस्थिती असताना कॅप्टन काय नाव त्यांचं विक्रम अक्षय अक्षय कुमार म्हणून जे आहेत कर्नल अक्षय कुमार त्यांना म्हणलं साहेब इथं लोक अडकलेले आहेत त्यांनी मला सांगितलं की आम्हाला आता थोडस जे क्लायमेट आहे ते फार खराब आहे आणि आम्हाला अजून परमिशन मिळत नाही पण आम्ही बिलकुल रिस्क घेऊन आम्ही आमचं त्या ठिकाणी फ्लाइंग करू तुम्ही काळजी करू नका म्हटलं तुम्ही आल्याशिवाय ती लोक निघणार नाही त्यांचं खरंच मनापासून कौतुक करावं वाटतंय त्यांचं अभिनंदन आहे की त्यांनी तशा स्वतःचा जीव धोक्यात घालून ते उड्डाण केलं आणि जवळपास सव्वीस ते सत्तावीस लोकांना हेलिकॉप्टरच्या मदतीनं त्यांनी बाहेर काढलं